नमस्कार, परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज नवीन डिझाईनचं शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे मी. हे बघा, इथे मी काळे मणी घेतलेले आहे. ते छोट्या साईजचे गोल्डन स्क्रू सुई लागणार आहे मंगळसूत्राचे वाटे आणि मोठ्या साईजचे गोल्डन मणी. आता आपल्याला सुरुवातीला डबल धागा घ्यायचा आहे आणि टेपपट्टी लावून घ्यायची आहे. आता इथे मी छोटा मणी टाकते सुरुवातीला, नंतर टाकायचं आहे आपल्याला स्क्रू. आणि हे जे काळे मणी आहेत ते मोठ्या साईजचे घेतलेले आहेत मी. तर इथे मी हे 9 मणी टाकणार आहे सुरुवातीला. त्याच्यानंतर एक छोटा गोल्डन, काळा गोल्डन असे 5 मणी टाकलेले आहेत मी काळे, 1 2 3 4 आणि 5. आणि त्याच्या साईडने एक छोट्या साईजचा गोल्डन मणी. त्यानंतर मोठा मणी घ्यायचा आहे गोल्डन, परत आपल्याला छोटा गोल्डन, काळा मणी, गोल्डन छोटा, काळा असे 5 मणी टाकायचे आहेत या साईडने पण. त्यानंतर 9 मणी आणि परत आपल्याला या साईडने हे मणी टाकायचे आहेत. तर गोल्डन छोटा, काळा, गोल्डन आणि काळे 5, मोठ्या साईजचा गोल्डन, परत छोटा गोल्डन, काळा आणि गोल्डन. अशा पद्धतीने आपल्याला हे 5 मणी टाकून घ्यायचे आहेत ह्या साईडने पण. आता ह्या गोल्डन मण्यानंतर आपल्याला इथे 9 मणी काळे टाकलेले आहेत मी. त्यानंतर एक मोठ्या साईजचा गोल्डन, परत काळे मणी टाकलेले आहेत. आणि मग आपल्याला इथे मंगळसूत्राच्या वाट्या वावायच्या आहेत. तर गोल्डन मणी, मंगळसूत्राची वाटी, साईडनी मणी, काळा मणी, नंतर इथे मी छोटा गोल्डन आणि काळा, परत मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे. त्यानंतर दुसरी वाटी आणि मोठा मणी साईडने टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला वावायचं आहे. आता इथे ह्या वाट्यांच्या नंतर इथे काळे मणी टाकलेले आहेत. तर ह्या साईडला पण सेम आपल्याला तसं बनवून घ्यायचं आहे, गोल्डन आणि परत 9 काळे मणी. आता हे बघा, इथे मी साईडने काळे मणी टाकलेले आहेत, या साईडला पण टाकलेले आहे ते. आणि मग आपल्याला हे छोटे गोल्डन आणि काळे मणी टाकायचे आहेत. तर मी इथे अलग डिझाईन बनवली आहे थोडी, कारण अशीच बनवली असती तर ते व्यवस्थित एवढं वाटलं नसतं. इथे वाट्यांच्या साईडला थोडं अलग बनवायचं म्हणजे त्या मंगळसूत्राला चांगली शोभा येते. तर आता इथे छोटा गोल्डन काळा मणी, साईडने परत गोल्डन, असे 5 मणी टाकून घ्यायचे आहे ती. त्यानंतर मोठा साईजचा गोल्डन, गोल्डन आणि 5 काळे मणी. परत आपल्याला 9 काळे मणी टाकायचे आहे ती. त्यानंतर गोल्डन आणि काळे 5 मणी मिक्स, मोठ्या साईजचा गोल्डन, परत मिक्स मणी वावायचे आहेत काळे आणि गोल्डन. त्यानंतर काळे मणी टाकायचे आहेत आणि लास्टला स्क्रू टाकायचा आहे. स्क्रू टाकल्यानंतर आपल्याला लक्ष देऊन एक छोटा मणी टाकायचा आहे. आणि आता हे मी 12 इंच बनवले आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने लांब आखूड त्याची लांबी ठेवू शकता आणि मोठं लांब बनवलं तरीसुद्धा डिझाईन खूप छान आहे, व्यवस्थित वाटते एकदम. आणि आता आपल्याला ती मी टेपपट्टी तिकडनं काढून टाकलेली आहे आणि सुई पण इथे काढून घेतलेली आहे. तर व्यवस्थित इथे पकडून आपल्याला 4 ते 5 गाठी मारायच्या आहेत व्यवस्थित. मंगळसूत्र बनवताना जशी आपल्याला मण्यांची सांगड घालावी लागते तसेच आपलं जीवनसुद्धा आहे. आलेलं जीवन हे आपण आपल्या आयुष्यामध्ये ॲडजस्टमेंट करून जगत असतो. तर अशा प्रकारे हे मंगळसूत्रसुद्धा तसंच आहे, जसं आपलं जीवन आहे तसं तशा प्रकारे त्याचे आपल्याला सांगड घालता येते. तर आजची डिझाईन ही खूप सुंदर प्रकारे मी बनवलेली आहे आणि मी स्वतः कल्पना करून ह्या डिझाईन टाकते. तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करत जा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला काही वाटलं तर, असं काही विचारायचं असेल किंवा तुमचं काही क्वेश्चन असेल किंवा तुमचे काही अजून वेगळे विचार असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगत जा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.